नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आपण आज काय स्पेशल बनवणार आहे तर बघूया. आपण आज बनवणार आहोत कोळंबी. तर आता कोळंबी मी ही क-, म्हणजे सहाशे ग्राम आहे, सगळी व्यवस्थित स्वच्छ करून ही सहाशे ग्राम झालेली आहे आणि ती व्यवस्थित अशी स्वच्छ पण मी करून घेतलेली आहे. आणि त्याच्या आतमध्ये जे काळे धागे असतात ते पण सगळे काढून दोन पाण्याने स्वच्छ धुवून व्यवस्थित घेतलेली आहे. आणि आता याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर बघा. तर याच्यासाठी मी घेतलेले आहे तीन कांदे असे छान मोठे मोठे चिरून घेतले बारीक, टोमॅटो घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि मसाल्यांमध्ये मी आपले जे घरातले मसाले आहे तेच घेतलेले आहे. आपले लाल तिखट घेतलेलं आहे, गरम मसाला पावडर आणि हे कोकमचे तुकडे घेतलेले आहे जे दोन तीन आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. आणि इथे घेतलेले आहे मी, अ, हळद आणि मीठ चवीप्रमाणे. तर आता आपण हळद मीठ आहे ना कोळंबीला लावून घेऊया. तर हळद मीठ याच्यावर मी टाकून घेते. आणि याच्यावर लिंबू पण टाकणार आहे. तर हे लिंबू वगैरे टाकून व्यवस्थित याला मी लावून जरा साईडला ठेवते. हे असं हळद मीठ आणि लिंबू व्यवस्थित याला लावून मी आता साईडला ठेवणार आहे जरा अर्धा तास. हे बघा, आता मी हळद मीठ आणि लिंबू लावून व्यवस्थित एकजीव व्यवस्थित केलेला आहे आणि छान त्याला लावून घेतलेला आहे. आता कढई मी तापायला ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये तेल टाकून घेते. याच्यामध्ये मी पाणी अजिबात नाही वापरणार आहे. हे फक्त मी कांदा टोमॅटो ह्या मसाल्यांमध्येच याची मी हलकी ग्रेव्हीमध्ये बनवणार आहे. आता याच्यामध्ये मी खडे मसाले न टाकता गरम मसाल्याची पावडर यूज करणार आहे. तर ही गरम मसाल्याची पावडर मी आधी टाकते, कारण याचा सगळा सुगंध आपला जो आता कांदा टोमॅटो टाकणार आहे ना तर त्याच्यामध्ये व्यवस्थित छान मिक्स होतो. आणि याच्यानंतर आता बघा हे छान आता गरम मसाले आपले गरम मसाल्याची पावडर छान झालेली आहे तेलामध्ये तळून. तर आता मी याच्यामध्ये ना कांदे टाकते. खूप सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे कोळंबीची आणि खायला पण तेवढीच छान टेस्टी लागते.
हा कांदा आता आपण व्यवस्थित सगळा लाल होऊन द्यायचा. लाल होईपर्यंत याला मी परतून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ टाकते, कारण आपण आधी मीठ टाकलेलं आहे कोळंबीला, म्हणून आता फक्त हा आपला जे कांदा टोमॅटो आपण टाकणार आहे ना ते लवकर असं नरम होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. याने हे जे आपली कांदा टोमॅटोची जी हे राहणार आहे तर त्यातनी लवकरच आपलं नरम होईल. आता आपला कांदा छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत मी परतून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता मी टोमॅटो टाकते. आता टोमॅटो टाकून पण मी असे थोडेसे परतून घेणार आहे. आता आपला कांदा टोमॅटो पण असा छान मी परतून घेतलेला आहे आणि हा कांदा असा साईडला थोडासा करून याच्यामध्ये मी आता अद्रक लसूणची फोडणी देते. असं थोडंसं तेल टाकते अजून आणि याच्यामध्येच अद्रक लसूण आपलं परतून घेणार आहे. असं याच्यामध्ये अद्रक लसूण आपलं छान परतून झालं की याच्यामध्येच मी आपले घरातले जे मसाले आहेत ना आपण जे वापरतो तेच मसाले मी आता याच्यामध्ये टाकते. हे असे आपले छान हे मसाले टाकून घेते अंदाजाप्रमाणे, आपल्याला जसं तिखट हवं त्या पद्धतीने. हे बघा आता असं साईडलाच मी थोडं तेल टाकून हा सगळा मसाला किती छान परतून घेतलेला आहे. आता हे सगळं मी आता परत एकजीव करते कांदा टोमॅटो सोबत. हे आता पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि आता हे झालं की याच्यामध्ये मी आपली ही जी मसाला लावून आपण कोळंबी ठेवली होती ना हळद मीठ टाकून, तर ती कोळंबी मी याच्यामध्ये टाकणार आहे. खूप लवकर आणि झटपट होणारी ही कोळंबीची रेसिपी आहे. आणि याच्यामध्ये पाणी अजिबात नाही टाकणार, कारण आता कांदा टोमॅटो याचंच पाणी त्याला सुटेल. आणि याच्यामध्ये मी आता असे कोकमचे दोन तीन तुकडे टाकते.
आता हा आपला मसाला एकदम छान असा तयार झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये ही मी आता कोळंबी सगळी कोळंबी याच्यामध्ये टाकून देते. आणि हे सगळं छान आता एकजीव करून मी परतून घेणार आहे आणि झाकण ठेवून याला वाफेतच शिजवणार आहे. आता ही दहा मिनिटांमध्ये तरी छान शिजते. आता पाणी न टाकता याची बघा किती छान अशी हलकी ग्रेव्ही तयार होणार आहे. हे बघा आता किती छान मी हे सगळं आता परतून घेतलेली आहे, कारण ही कोळंबी पण आपण ना तेलात जेव्हा मसाल्यामध्ये टाकतो ना पाच मिनिटं छान ही फास्ट गॅसवर तेलामध्ये परतून घ्यायची. आता आपण पाच ते सात मिनिटं मी ही छान परतून घेतलेली आहे आणि आता मी गॅस आपला स्लो करून मंद आचेवर याला ठेवणार आहे वाफेमध्ये. तर आता याच्यावर मी झाकण ठेवते. मग आता नंतर आपण मध्ये मध्ये पलटून बघूया कशी होते ती. ना आपली कोळंबी ही तयार झालेली आहे. मी मध्ये मध्ये ना एक ते दोन वेळा अशी चेक करून परतून घेतली होती आणि याला आपण पाणी टाकलेलं नाहीये. पाणी न टाकता ही आपल्या ज्या मसाल्यामध्ये होती ना तेवढ्या मसाल्यामध्येच ही छान झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि टेस्टी झालेली आहे. तर आता आहे ना आपली ही कोळंबी रेडी झाली, तर आता आपण जेवायला पण घेणार आहोत. तुम्हाला ही कोळंबीची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा किती छान आणि टेस्टी झालेली आहे आणि एकदम अशी शिजली पण ती व्यवस्थित.
के दिन तुम्हारी पत्नी चाहेगी कि महाराज तुम्हें बनना चाहिए, उसकी इच्छा पूरी कर इस पर अमल किया जाए। तुम दोनों अभी इसी क्षण इसी स्थिति में।
ही आता आपली छान अशी एक फिश थाली तयार झालेली आहे. आणि मी इकडे ना बांगडे पण फ्राय केले, पण मी याची रेसिपी नाही टाकली आहे याच्यामध्ये, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. पण मी याचा म्हणजे मी रस्सा कसा बनवला आहे आणि बांगडा कसा फ्राय केला आहे याचा एक वेगळा व्हिडिओ बनवून नक्कीच टाकणार आहे आणि तुम्ही पण नक्कीच बघा आणि मला सबस्क्राईब लाईक करा. तर चला आता सगळ्यांनी जेवायला या.